हा संपूर्ण व्हिडिओ पाहून तुम्हाला नक्कीच घाम फुटेल, कारण हा एक सत्य अनुभव आहे. एक अशी प्रचिती जी ऐकून कोणाच्याही काळजात धस्स होईल. रात्रीचे 12 वाजलेत. निर्जन घाटात तुमची गाडी अचानक बंद पडते आणि मोबाईलची रेंजही जाते, तेव्हा तुम्ही काय कराल? अशीच घटना आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबर पुण्याच्या अंजली निकम यांच्यासोबत घडली आहे. त्या निर्जन घाटात जंगलाच्या रस्त्यावर अगदी एकट्या होत्या आणि तिथेच नेमकी त्यांची गाडी बंद पडली. काही लोक अंजली यांच्या गाडीच्या दिशेने येत होते. ते लोक काचा फोडण्याचा प्रयत्न करू लागले. मृत्यू समोर दिसत असताना अचानक एक अकालनीय घटना घडली. आरडाओरडा करणारे ते लोक अचानक जागेवरच गोठले. जणू त्यांनी समोर काहीतरी भयानक पाहिलं होतं. ते लोक आपला जीव वाचवण्यासाठी मागे अंधारात पळाले. अंजलीने मागे वळून पाहिलं तेव्हा तिथे कोणीच नव्हतं, पण तिच्या गाडीच्या काचेवर कोणाच्या तरी हाताचा ठसा होता. कोण होतं तिथे ज्याने त्या रात्री अंजली यांचा जीव वाचवला? काय घडलं होतं त्या भयान रात्री आणि त्या रात्री तिला या प्रसंगातून कोणी बाहेर काढलं, हे जाणून घेण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा.